आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरज विधानसभेचा महाविकास आघाडीचा उमेदवार ठरला आहे अशी सध्या चर्चा राजकीय वर्तुळात आहे. सांगलीचे नवनिर्वाचित खासदार विशालदादा पाटील ज्याच्या बाजूने कौल देतील हा उमेदवार मिरजेचा महाविकास आघाडीचा उमेदवार होईल अशी चर्चा आहे. तसेच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या मर्जीतील असेल असे सध्या चित्र दिसून येत आहे. महाविकास आघाडीत इच्छुकांची भाऊगर्दी झाले, मात्र हे दोन्ही नेते आणि जनता ठरवेल हाच उमेदवार असेल आणि कदाचित भावी आमदारही असेल असे जनता म्हणत आहे. मग हा उमेदवार कोण असेल असा प्रश्न आपणास पडला असेल. थोडी चाचपणी केली असता आपणास समजेल हा उमेदवार आपल्या मनातीलच आहे. हो मंडळी, हा उमेदवार जनतेच्या मनातील भूमिपुत्र बाळासाहेब होनमोरे. निवडणुकीच्या अगोदर आणि निवडणुकीनंतर ज्या ज्यावेळी मिरजेत विशालदादा आणि जयंत पाटील साहेब आले त्यांच्यासोबत बाळासाहेब होनमोरे दिसून आलेत. मिशन हॉस्पिटलमध्ये विशालदादांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विशालदादांनी होनमोरे यांना आवर्जून सोबत घेतले. तसेच जयंत पाटील साहेबांनी सुद्धा होनमोरे यांना शब्द दिलाय. यावेळी आपण विधानसभेत असाल त्यामुळे त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब फिक्स आहे. जयंत पाटील साहेबांचे अत्यंत विश्वासू म्हणून 10 वर्ष काम केले आणि गतवेळी घेतलेली निर्णायक मते ही होनमोरे यांच्या जमेची बाजू आहेत. त्यामुळे नवख्या उमेदवाराला उमेदवारी देऊन महाविकास आघाडी डाव खेळणार नाही अशी सध्या चर्चा मतदारसंघात आहे. मतदारसंघात होनमोरे यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट आहे. अगदी पहिल्या विधानसभेपासून ते जनतेत आहेत, लोकांच्या समस्या घेऊन रस्त्यावर उतरत आहेत. त्यामुळे जनता या वेळेला होनमोरे यांच्या बाजूने राहील असं दिसून येत आहे. नुकतीच त्यांनी शरद पवार साहेबांची भेट घेतली, त्यामुळे उमेदवारीची माळ त्यांच्याच गळ्यात पडेल यात शंकाच नाही. नेत्यांच्या बरोबर कायम निष्ठा ठेवणारा उमेदवार अशी चर्चा सध्या आहे. त्यामुळेच हे दोन्ही नेते होनमोरे यांना निष्ठेचे फळ देतील आणि सोबत राहून ताकद देऊन आमदार करतील हेच पाहणे आता बाकी आहे.